नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, न्यायालय भरती संदर्भात महत्त्वाचा जीआर प्रसिद्ध झालेला आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, दिनांक सोळा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसचा हा जीआर आहे. अकोले, जिल्हा अहिल्यानगर येथे दिवाणी न्यायालय वरिष्ठ स्तर स्थापन करणे व त्या अनुषंगाने पदे मंजूर करण्याबाबत या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, संपूर्ण माहिती त्यांनी दिलेली आहे. महत्त्वाचा जीआर प्रसिद्ध झालेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, अकोले, जिल्हा अहिल्यानगर येथे दिवाणी न्यायालय वरिष्ठ स्तर या न्यायालयाची स्थापना करण्यास याद्वारे मान्यता देण्यात येत आहे. त्यासाठी संदर्भ क्रमांक चार अन्वये मंजूर केलेल्या न्यायिक अधिकाऱ्याच्या दोन हजार आठशे त्रेसष्ट नियमित पदामधून तसेच सहाय्यभूत कर्मचाऱ्याच्या नियमित अकरा हजार चौसष्ट पदामधून खालील तक्त्यात दर्शविण्यात आलेली पदे घेण्यास तसेच पाच हजार आठशे तीन मनुष्यबळाच्या मर्यादित बाह्ययंत्रणेद्वारे सेवा सदर न्यायालय सुरू होण्यास दिनांकापासून घेण्यात मान्यता देण्यात येत आहे. विद्यार्थी मित्रांनो, पदे कोणती असणार आहे या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. दिवाणी न्यायाधीश वरिष्ठ स्तर, अधीक्षक, सहाय्यक अधीक्षक, लघुलेखक ग्रेड दोन, वरिष्ठ लिपिक, कनिष्ठ लिपिक, प्रमुख बेलिफ आणि बेलिफ अशा प्रकारचे विद्यार्थी मित्रांनो हे पदे असणे आहेत. त्याचबरोबर बाह्य यंत्रणेद्वारे घ्यावयाच्या मनुष्यबळाच्या सेवा, तर बघा, शिपाई, पहारेकरी, सफाई कामगार बाह्य यंत्रणेद्वारे ते घेणार आहेत. तर हे होतं आजचं महत्त्वाचं जीआर. विद्यार्थी मित्रांनो, याची सविस्तर जाहिरात आली की तुम्हाला लगेच आपल्या चॅनलद्वारे कळवण्यात येईल. त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका आणि ही पीडीएफ तुम्हाला पाहिजे असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करा. टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. ही माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका, कारण आपण अशाच प्रकारच्या नवनवीन अपडेट्स देत असतो.